नमस्कार मित्रांनो, शिवसेना शिंदेची कशी होऊ शकते हे सांगणारा महाराष्ट्रातील पहिला नेता कोण, काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Uddhav Balasaheb Thackeray यांचा वाढदिवसाच्या दिवशी महाराष्ट्रात मोठ्या राजकीय घडामोडी घडल्या. राज ठाकरे यांनी दोन हजार बारा नंतर प्रथमच मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यानंतर राज ठाकरे यांनी एक फेसबुकवर पोस्ट केली आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची धगधग वाढली. अशातच शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत देखील एकनाथ शिंदे यांना डिचकावलं. शिवसेना शिंदेची कशी होऊ शकते हे सांगणारा महाराष्ट्रातील पहिला नेता असं म्हणत संजय राऊतांनी डायरेक्ट या नेत्यांचं नाव घेतलं. राज ठाकरे यांनी काल केलेल्या फेसबुक पोस्टचा धागा पकडत खासदार संजय राऊतांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर निशाणा साधला. शिवसेना शिंदेची कशी होऊ शकते हे सांगणारा राज ठाकरे पहिले नेते होते असं राऊतांनी म्हटलं. तसंच एकनाथ शिंदे अजित पवारांकडे चोरीचा माल असून तो कधीही जप्त होऊ शकतो असा हल्लाबोलही राऊतांनी केला. एकनाथ शिंदे यांनी पक्ष चोरला, अमित शहा यांनी दरोडा टाकून एकनाथ शिंदे यांच्याकडे सुपूर्द केला, तेव्हाही त्यांनी शिवसेना एकनाथ शिंदे यांची कशी होऊ शकते असा सवाल केला होता. एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीमुळे शिवसेना पक्षात फूट पडली. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे असे दोन गट पडले आहेत. एकनाथ शिंदेच्या बंडानंतर खरी शिवसेना कुणाची यावर दोन्ही बाजूने सातत्याने दावे प्रतिदावे केले जात आहेत. निवडणूक आयोगाने शिवसेना नाव आणि धनुष्यबाण एकनाथ शिंदेंना दिलं असलं तरी सुप्रीम कोर्टात अजूनही लढाई सुरू आहे. अशातच आता शिवसेना नेमकी कुणाची यावर राज ठाकरे यांनी भाषण केलं आहे. शिवसेना शिंदेची कशी होऊ शकते असे सांगणारे राज ठाकरे हे पहिले नेते असल्याचं वक्तव्य संजय राऊतांनी केलं आहे. मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर केलेल्या फेसबुक पोस्टमध्ये त्यांनी उद्धव ठाकरेंचा थेट शिवसेना पक्षप्रमुख असा उल्लेख केला. माझे मोठे बंधू शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांना वाढदिवसानिमित्त त्यांना मातोश्री या कै माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन शुभेच्छा दिल्या. याआधीही एकनाथ शिंदेंनी शिवसेनेवर दावा करणं चुकीचं आहे असं राज ठाकरेंनी म्हटलं होतं. त्या अनुषंगाने आता त्यांनी केलेला उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्षप्रमुख उल्लेख महत्त्वाचा मानला जात आहे. दरम्यान याबाबत उद्धव ठाकरेंना विचारलं असता त्यांनी शिवसेना एकच असल्याचं सांगत एकनाथ शिंदेंना डिचकावलं. शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी मात्र राज यांचा फेसबुक पोस्टमधील बाळासाहेबांची मातोश्रीवर उल्लेखावर बोट उठवत उद्धव ठाकरेंना डिचकावलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.